Vrischik rashi एकवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Vrischik rashi जुलै महिन्याचा चौथा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. हा आठवडा काहीसा खास असणार आहे, कारण ग्रहांच्या संक्रमणाबरोबरच या आठवड्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. त्यानुसार जुलै महिन्याचा चौथा आठवडा तुमच्यासाठी कसा राहील, तुमचा नवीन आठवडा चांगला जाण्यासाठी तुमचा शुभ रंग, शुभ क्रमांक आणि शुभ दिवस जाणून घेऊयात. या आठवड्यात Vrischik राशीची निर्णय घेण्याची क्षमता मजबूत असेल. तुम्ही कामावर तुमची प्रतिभा उत्तम प्रकारे दाखवाल. तुम्हाला वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुम्हाला एखाद्या मालमत्तेच्या किंवा कायदेशीर प्रकरणातून फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिती सुधारेल. प्रेमसंबंधांमध्ये भावनिक जवळीक वाढेल. आठवड्याच्या मध्यात काही चिंता असू शकते, परंतु अखेरीस सर्व काही सामान्य होईल. प्रवास पुढे ढकलणे चांगले होईल. Vrischik राशीच्या लोकांसाठी जुलैचा चौथा आठवडा खूप भाग्यवान ठरणार आहे. तुमची कोणतीही मोठी इच्छा या आठवड्यात पूर्ण होऊ शकते. तसेच तुम्हाला कामाच्या ठिकाणी खूप सकारात्मक परिणाम मिळतील. हा आठवडा तुम्हाला नवीन ओळख आणि प्रसिद्धी देण्यात यशस्वी होईल. खाजगी नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा अधिक फायदेशीर राहील. नोकरी करणाऱ्या महिलांसाठी हा आठवडा विशेषतः फायदेशीर ठरणार आहे, कारण या आठवड्यात तुमच्या नवीन नोकरीचा शोध पूर्ण होईल. हा आठवडा व्यापारी वर्गातील लोकांसाठी विशेषतः फलदायी ठरेल. जर तुम्ही जमीन, इमारत इत्यादी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला लाभ मिळू शकेल. या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप शुभ राहील, कारण तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी संबंधित काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळू शकतात. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या समस्यांवर उपाय मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये कोणत्याही प्रकारचा दिखावा टाळा, अन्यथा तुम्हाला लाजिरवाणे वाटू शकते. Vrischik rashi आठवड्याच्या सुरुवातीला मिथुन राशीतील चंद्र तुम्हाला तुमचा आवाज शोधण्यास मदत करतो, जो चंद्र कर्क राशीत प्रवेश केल्यानंतर महत्त्वाचा असेल. तुमच्यासाठी एक शक्तिशाली संक्रमण जे तुम्हाला तुमच्या कल्पनांशी जोडते. तुमच्या कुंडलीत सर्वोच्च बिंदूवर बावीस तारखेला सूर्य सिंह राशीत आहे आणि त्यानंतर चोवीस तारखेला अमावस्या सिंह राशीत असेल. या संक्रमणांमुळे तुम्ही तुमचा प्रकाश स्वीकारावा आणि भूतकाळामुळे निराश होऊ नये अशी मागणी होत आहे. सिंह राशीतील धाडसी ऊर्जा तुम्हाला पुढील काही महिन्यांपर्यंत निर्भय आणि नेतृत्वाची भूमिका घेण्यास तयार राहण्यास मदत करते. आठवड्याच्या शेवटी मैत्री आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांशी असलेले महत्त्वाचे संबंध प्राधान्य द्या. हा तुमच्या बुधग्रहाचा वक्री प्रवासाचा देखील एक भाग आहे, जो आणखी काही आठवडे टिकतो. इतरांसोबत असलेल्या तुमच्या गतिशीलतेचे विश्लेषण करण्यासाठी वेळ काढा, कारण कन्या राशीतील मंगळासोबत ही सिंह ऊर्जा तुम्हाला विकसित होण्यास प्रवृत्त करते. Vrischik rashi या आठवड्यात तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. प्रेम आणि मुलांची परिस्थिती चांगली आहे. व्यवसाय देखील चांगला राहील. लग्न निश्चित होऊ शकते. तुम्ही शुभतेचे प्रतीक व्हाल. तुम्हाला तुमच्या जीवनसाथीचा सहवास मिळेल.
नोकरीची परिस्थिती चांगली असेल. शिवाय या आठवड्यात कामाशी संबंधित सहल तुमच्या व्यस्त वेळापत्रकात वाढ करू शकते. व्यवसायात तुम्हाला नवीन करार मिळू शकतात. कुटुंबात निर्माण होणारे तणाव दूर करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. मालमत्तेशी संबंधित किंवा पैशाशी संबंधित बाबींमध्ये स्पष्ट विचार ठेवा. कोणत्याही कामात सहभागी होण्यापूर्वी कुटुंबाचा सल्ला नक्कीच घ्या. मुले किंवा लहान सदस्य तुमच्या सूचनांचे पालन करतील, ज्यामुळे नातेसंबंध मजबूत होतील. पालकांच्या किरकोळ आरोग्य समस्या लवकरच सुधारतील, ज्यामुळे आराम मिळू शकतो. तुमच्या अनुभवामुळे आणि घरात संवेदनशीलतेमुळे कुटुंब बंध, कौटुंबिक बंध मजबूत होतील. Vrischik rashi, तुमचं करिअर आता वेगळं आहे आणि त्यासाठी अधिक प्रामाणिकपणा, अधिक उपस्थिती आणि अधिक जोखीम हवी आहे. बावीस जुलैपासून सिंह ऋतू सुरू होत असताना तुम्हाला सार्वजनिक जीवनात अधिक धैर्याने येण्यास सांगितले जात आहे. दृश्यमानता ही एक जोखीम आहे, पण लपण्याचीही तितकीच जोखीम आहे. जर तुम्ही स्वतःला नेतृत्व करत, योगदान देत आणि तुमच्या विकासाचे मालक असल्याचे दिसून दिले तर काय बदल होईल? पंचवीस जुलै रोजी सिंह राशीतील अमावस्या तुम्हाला व्यावसायिक उद्देशाभोवती हेतू निश्चित करण्यास मदत करते. यशाचा तुमच्यासाठी काय अर्थ आहे आणि त्याकडे वाटचाल करण्यासाठी कोणते भावनिक धैर्य लागते हे स्पष्ट करा. तुम्हाला पूर्णपणे तयार होईपर्यंत वाट पाहण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त तयार राहण्याची गरज आहे. हा आठवडा असा असू द्या जेव्हा तुम्ही तुमच्या अधिकारावर विश्वास ठेवा आणि तुमच्या महत्त्वाकांक्षेनुसार काम करा. Vrischik rashi, या आठवड्यात बदल घडत असताना प्रामुख्याने वैयक्तिक आणि भावनिक वाढीवर लक्ष केंद्रित करून परिवर्तने क्षितिजावर आहेत. सोमवारपासून तुम्ही चर्चेत असाल, कारण मंगळ तुमच्या दृढ निश्चयी आणि स्पष्टतेला चालना देतो. आठवड्याच्या मध्यात करिअरच्या मार्गांमध्ये संभाव्य बदल घडतात, त्यांना वाढीच्या संधी म्हणून विचारात घ्या. अमूल्य सिद्ध होऊ शकणाऱ्या अंतर्दृष्टीसाठी मार्गदर्शक किंवा मार्गदर्शकांशी संपर्क साधा. गुरुवारपर्यंत सिंह राशीतील शुक्र घरगुती जीवनात उबदारपणा आणतो. घरातील सुधारणांमध्ये सहभागी व्हा किंवा आरामदायी वातावरण तयार करा. प्रेमसंबंध आश्चर्यकारक वळण घेऊ शकतात. अनपेक्षितपणे संबंध अधिक दृढ करू शकतात. आर्थिकदृष्ट्या स्थिरतेचा सल्ला दिला जातो, जरी दूरदृष्टीने घेतलेल्या लहान जोखमींमुळे फायदा होऊ शकतो. शुक्रवारी आरोग्य दिनचर्यांमध्ये शारीरिक आणि आध्यात्मिक दोन्ही पद्धती एकत्रित केल्या पाहिजेत. योग किंवा ध्यान तुमची ऊर्जा प्रभावीपणे संरेखित करेल. अलीकडच्या बदल दीर्घकालीन ध्येयांशी कसे जुळतात याचा विचार करून आत्मनिरीक्षण करण्यासाठी आठवड्याचा शेवट आदर्श आहे. आव्हान देणाऱ्या परंतु तुमच्या आत्म्याला समृद्ध करणाऱ्या अनुभवांसाठी मोकळे राहा, कारण ते भविष्यातील प्रयत्नांसाठी तुमची लवचिकता मजबूत करतील. Vrischik rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग सोनेरी असेल, शुभ क्रमांक पाच असेल तर शुभ दिवस मंगळवार असेल.
आठवड्याच्या शेवटी मित्रांबरोबर फिरायला जाण्याचा प्लॅन ठरू शकतो. प्रवास करताना सावध राहा. एकंदरीत पाहता Vrischik राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.